जय गजानन श्री गजानन. तर माऊली आपण आज आलो आहोत परत मंदिरामध्ये. तर आज आहे श्रींचा काला. तर आज आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस, प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी आहे महाराजांचा म्हणजे श्रींचा काला आहे आज. तर आज मंदिरामध्ये दर्शन घेऊ. काल्याचं कीर्तन आहे, काल्याचा महाप्रसाद पण आहे. तर आपण दोन्हीचा लाभ घेणार आहोत. तर पहिलं तर माऊलींचे दर्शन घेऊया. तर हाच आहे आजचा व्हिडिओ काल्याचा. तर दर्शन घेऊया पहिल्या माऊलींचे. गण गण गणात बोते गण गण गणात बोते. घ्या मग श्री गजानन महाराजांचे दर्शन. जय गजानन श्री गजानन.
झाले का का?
तर आपण आता खाली ध्यान मंदिरामध्ये जाणार आहोत माऊलींचे दर्शन घेण्यासाठी. जाऊया मग आणि घेऊया माऊलींचे दर्शन. तर आपण ध्यान मंदिरामध्ये आलो आहोत, घेऊया माऊलींचे दर्शन.
खूप छान अशी माऊलींची रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. तर आपण दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर जाऊया, बघूया समोर.
मी ना मी नाही बसत.
तर आज श्रींचा काला असल्या कारणामुळे इथे काल्याची तयारी सुरू आहे कीर्तनाची. बघू शकता इथं ज्ञानेश्वर माऊली, आपले विठ्ठल. बघू शकता खूप खूप छान अशी सजावट केलेली आहे इथे पण. इथं होणारे आहेत श्रींच्या काल्याचे कीर्तन. बघू शकता कीर्तनाची तयारी चालू आहे. भाविक कीर्तनासाठी येऊन बसलेले सुद्धा आहेत. ते चालू नाही झालं अजून. तर आपण मंदिराच्या इथनं बघू शकता, मंदिराच्या इथं आपण आलेलो आहे परत. तर असं काही मंदिराची सजावट आहे. तसंच इथे नाश्ता पण आहे, पोहे आणि चहाचा. भक्तांसाठी पोहे आणि चहाचा नाश्ता आहे, तो पण आपण नाश्ता करून घेऊया इथून. इथे चहा आहे, पोहे घेतलेले आहेत, आपण आता नाश्ता करून घेऊया.
तर आपण चहा नाश्ता केल्यानंतर आपण आलेलो आहे, तर कीर्तन चालू झालेलं आहे. त्या कीर्तनाचा आपण लाभ घ्यावं, कीर्तन ऐकूया बसून थोडा वेळ.
त्या विभागाला गोकुळ ही संज्ञा होती. गोकुळ काहीच नाही भरलं आजही.
गण गण गणात बोते जय गजानन श्री गजानन. तर काल्याने काल्याच्या कीर्तनाचा तुम्ही लाभ घ्यावा. ऐकूया काल्याचे कीर्तन.
इथेच प्रसाद वाटप चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे पण आपण प्रसाद घेऊया. काल्याचा प्रसाद आहे हा, तो घेऊया आपण. तर कीर्तन हे संपलेलं आहे, तर आपण जाऊया महाप्रसादाकडे. इथं भली मोठी लाईन आहे प्रसादासाठी, तर जाऊया आपण पण लाईनला उभं राहूया. बघू शकता तुम्ही समोर बोर्ड लावलेला आहे महाप्रसादालय, तर जाऊया. गर्दी खूप आहे. तर इथं आपण प्रसादालयामध्ये आलेलो आहोत, इथं आपण प्रसाद घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही प्रसादाच्या लाईनला आपण आहे, तर आपण आतमध्ये जाऊन प्रसाद घेऊया. इथं प्रसाद वाटप चालू आहे. इथं श्रींचे सेवेकरी हे प्रसाद वाटत आहेत. खूप छान सेवा आहे ही. गणगण गणात बोते गणगण गणात बोते जय गजानन श्री गजानन. बघू शकता माऊली खूप छान प्रसाद वाटत आहेत. माऊलींचे सेवेकरी खूप छान सेवा करत आहेत. चला तर मग आपण जाऊया पुढे, घेऊया प्रसाद. इथून आपल्याला पुढं पाठवलंय बहुतेक, आपण पुढे जाऊन घेऊया प्रसाद. गर्दी खूप आहे तर पुढं रिकामा आहे, तर पुढे जाऊया आपण. प्रसाद मी घेतलेला आहे, तो तुला मी घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बोला जय गजानन श्री गजानन. गणगण गणात बोते गणगण.